मी काय बोलते, तू परत जर नाही तर तुम्ही वरून घेऊन जायचं. हो भाई भाई भाई, हे है मुंबई का ट्रॅफिक.
काय बोला?
इकडं सगळं सगळं गाड्यांचं गाड्यांचेच पार्ट अवेलेबल आहे सगळं. होय. काय?
काय
पाय बघितला मी. ब मिरर बघतो. ट्रॅफिक मधन आम्ही एक तास झाले बाहेर निघायचा प्रयत्न करतो, पण ट्रॅफिक मधन काय बाहेर निघत नाही. बाबा, इकडे बघा ब्रिजच्या वरती ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे, दोन्ही साईडनी ट्रॅफिक आहे. एक तास झाले बाहेर निघायचा प्रयत्न करतोय. इथं अशी क्रॉस घालायची का? हो भाई, माझी बॅग आणि मी. अ किती ट्रॅफिक आहे. कोणती गाडी? होंडाची आहे, all new all new and brand India's most preferred. भाई, किती ट्रॅफिक आहे. हे भारी आहे, कबूतर बघ. सगळं घरांच्या छपरावरती सगळं कबूतर कबूतर आहे.
तिथं मुस्लिम एरिया, तिथं कबूतर.
हा?
तिथं मुस्लिम एरिया.
ह्याच्यातनं बाहेर कधी निघायचं आपण पण, ते सांग मला, बाकी सोड.
काय म्हणताय? काय म्हणले? मग तो तो जागा जो जिथं भेटतो तिथून निघायला बघतोय तो. प्रश्नच नाही यार. Thank you काका, जागा दिल्याबद्दल आम्हाला. आबा. ये है मुंबई नगरिया, तू देख बबुआ, सोने चांदी की डगरिया, तू देख बबुआ. चला, लवकर लवकर लाईक करा, लवकर लवकर या आणि मुंबई ची ट्रॅफिक बघा. स्पेशली त्याच्यासाठीच मी तुम्हाला ब्लॉग बनवते, ब्लॉग नाही, लाईव्ह वरती आहे. ओय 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 ओय, कितना सारा ट्रैफिक है, हम लोग कैसे बाहर जाएंगे? एक घंटे से फंसे पड़े हैं, ट्रैफिक ट्रैफिक है. बापरे, शेवटपर्यंत ट्रॅफिक बघा, कुठपर्यंत ट्रॅफिक आहे. आणि मला वाटतं आमच्या मागं पण ट्रॅफिकच असेल. ट्रॅफिकच आहे आमच्या मागं पण. लोक म्हणतील, आम्हाला नको दाखवू बाई, तुझा तुझा लाईव्ह तू चालू ठेव, आम्हाला नको दाखवू, आम्ही ऑलरेडी ट्रॅफिक मध्ये फसलोय आणि तो अजून दाखवतीये कशाला. हेल्मेट दिसतंय. चल चल. आणि बापरे. भाई, कधी बाहेर निघायचं आपण या ट्रॅफिक मधनं? पूर्ण वाट लागणार आहे. तर चार चार साडेचार पाचचा टाइम हा मोस्टली ट्रॅफिकचाच टाइम असतो आणि त्याच ट्रॅफिक मध्ये आम्ही निघालोय, ट्रॅव्हलिंग करतोय. Very bad, very bad. ओ भाई, ओ भाई, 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 याचे बिचाऱ्याची नंबर प्लेट कशाला बघता तुम्ही? नका बघू नंबर प्लेट, नका बघू दुसऱ्यांची. भाई, रास्ते में खडा है तू तो. पोलिसांची जीप पण आहे, पोलिसांची जीप आहे.
सर्व मित्रमंडळ. किती ट्रॅफिक आहे का सगळं ह्याचं मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक असं आहे ना. ते मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे ट्रॅफिक आहे. हे बघा मेट्रोची पिलर. या लवकर लवकर लाईव्ह. हा, बघा आधी तर काय करायचं यार. मिरर मध्ये आम्ही बसतोय दोघं जण. मी माझा कॅमेरा, माझा मोबाईल. पुढे कुठं ट्रॅफिक आहे रे? किती ट्रॅफिक है? नहीं, हमको थोड़ा सा बाहर निकलने दे, निकलने दो दो. बरं, हमको हमारी मंजिल तक पहुंचने दो. निघालं थोडस, निघालं ट्रॅफिक. अच्छा, इकडनं नाही जायचं आपल्याला. ये रास्ते से नहीं जाना है हमको, हमको जाना है ये रास्ते से. मुंबई मेट्रो, आपली मेट्रो, मुंबई मेट्रो. वाटत तर नाही, वाट वाटत तर नाही, पण आमचीच आहे, मुंबईकरांचीच आहे. मुंबईकरांची, महाराष्ट्र महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रकरांची. हे कसला गाणं वाटतंय. आणि माझ्यापेक्षा जास्त करून हॉर्नचाच आवाज येत असेल तर ठीक आहे, हॉर्नचाच आवाज तुम्ही ऐका. अरे भाई, ये क्या चल रहा है? आपलं बस स्टॉप आहे ना, हा त्या बस स्टॉपला बरं अशी लोक बसलेली असतात ना इथं, अशा इथं. तर काल त्यांची लय भांडणं झाली वाटतं. माझ्या मैत्रीण सांगत होती, म्हणजे भांडणं झाली ते एका माणसाला एवढं मारलं ना, एवढं मारलं ना की म्हणजे त्याचा थोडासा जीव राहिला. म्हणजे एवढं बस स्टॉपला जी लोक बसलेले असतात ना, त्यांची त्यांच्यामध्येच भांडणं झाली, त्यांच्या त्यांच्यातच भांडली झाली ती बोलली. ये है मुंबई नगरिया तू देख बबुआ सोने चांदी की डिगरिया तू देख. डगरिया आहे, डिगरिया नाही. होय, ट्रॅफिक मधनं काढ रे बाबा बाहेर लवकर आम्हाला देवा नवसाला पाव. देव तर नेहमीच पावतो, पण हे ट्रॅफिक आणि आम्ही.
पाठीमागं पण बघून घ्या, किती सारे ट्रॅफिक आहे. बघून घ्या बाबा, बघून घ्या, मी तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही चुकीच्या टायमिंगला निघालेलो आहे. सारं ट्रॅफिक आहे लिटरली. आणि माझी लेक मला सांगत होती, मम्मी चष्मा घेऊन जा, बाईकवरती चाललीये, धूळ आहे. बट मला बिलकुल ऐकायला येत नव्हतं, पण मी तिचं ऐकायला नाही. आपल्याला ऐकायचंच नसतं. चलो, इस बात पे हम बंद कर देते लाइव. आपको क्या है, आप तो वो बातें कर.